भगवान श्री विष्णू.
Shree swami Samarth सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र भुसार आळी कळवा येथे विविध उपक्रम घेतले जातात.
तो नेहमीच वैभवाने भरलेला असतो.
केंद्रातील सेवेकऱ्यांचं आध्यात्मिक सक्षमीकरण करण्यासाठी श्री चौधरी सर आणि श्री वालावलकर सर यांचा मोलाचा वाटा आहे.
वैभवाने भरलेला.
स्वामींच्या आशीर्वादाने सुरू असलेल्या या सर्व उपक्रमांना सेवेकऱ्यांचं पाठबळ लाभलं आहे. स्वामी म्हणतात ना, तू सेवा कर, सेवेकरी हो, फळाची अपेक्षा करू नकोस, माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असतील.
महारुद्र आहे.
स्वामींच्या या आदेशाचे, मार्गदर्शनाचे सर्व सेवेकरी उत्तम प्रकारे पाळणूक करत असतात. स्वामीरंगी न्हावून या स्वामीमय झालो याची प्रचिती या सर्व सेवेकऱ्यांना पाहून होते.
दृक जो महान
आपण आता जे पाहतोय ते श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र प्रशिक्षण वर्ग आहे.
जो महान
सर्व सेवेकरी उत्स्फूर्तपणे शिकण्यासाठी प्रतिसाद देत आहेत.
महात्रिदृक.
श्री विष्णू म्हणजे चराचर प्राणीमात्रांमध्ये निरंतर वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस चारी प्रहरी ट्वेंटी फोर बाय सेवन सर्वव्याप्त संचार करणारे ऐश्वर्य, धर्म, यश, लक्ष्मी, ज्ञान आणि वैराग्य या षड्गुणांनी सुसंपन्न असे संपूर्ण ब्रह्मांडमय भक्तवत्सल भगवान आहेत. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे दुरितनाशक असे हिंदू धर्माचे मूलगामी विश्वव्यापी मानव धर्मरूप स्वरूप सांगणारे स्तोत्र आहे. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे महाभारतातील भीष्म पितामह यांनी पांडवपुत्र युधिष्ठिराला सांगितलेले परमपवित्र स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणामुळे मनुष्याला पुढील लाभ होतात. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार पुरुषार्थाची सिद्धी प्राप्त होते. शारीरिक आणि मानसिक स्थैर्य प्राप्त होते. आयुष्य, आरोग्य व समृद्धी यात वृद्धी होते. मनात आणि घरात सकारात्मक स्पंदने निर्माण होतात. पितृदोष व ग्रहदोष निवारण होते. आत्म्याला परमेश्वराशी एकरूप करण्यास सहाय्यभूत ठरते. चांगल्या लोकांचा सहवास खोट्या आसक्तीपासून दूर करतो. जेव्हा आसक्ती नष्ट होते तेव्हा भ्रम संपतो. जेव्हा भ्रम संपतो तेव्हा मन अढळ आणि स्थिर होते. जीवनमुक्तीसाठी अढळ आणि स्थिर मन पात्र आहे.
माणूस हा आयुष्यभर शिकत असतो आणि याचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे.
मंधाता,
ज्ञानप्राप्ती करण्यासाठी कोणत्याही वयाची अट नसते हे या सेवेकऱ्यांकडे पाहून आपल्याला लक्षात आलंच असेल.
अभंग धरती मातेचा
स्वामींच्या कृपा आशीर्वादाने सुरू असलेल्या केंद्रामध्ये असे उपक्रम नेहमी होत राहोत आणि सेवेकरी अशा उपक्रमांना वेळोवेळी प्रतिसाद देऊन उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन एकमेकांचा उत्साह वाढवला पाहिजे आणि हे या सेवेकऱ्यांकडून आपल्याला दिसतच आहे.
धरती मातेचा श्रीनिवास, श्रीनिवास, श्रींचे कायमचे निवासस्थान, श्रींचे कायमचे निवासस्थान श्रीनिवास. तो परमात्मा भगवान श्री विष्णू पुराण पुरुष. गोविंदा, गोविंदा म्हणजे गायींचे रक्षक, गायींचे रक्षक. म्हणजे गोविंदांपती, गोविंदांपती, सर्व ज्ञानी लोकांचा स्वामी, सर्व ज्ञानी लोकांचा स्वामी गोविंदांपती. म्हणा जोराने आधी नऊ आणि त्याची नाभी कमळासारखी आहे. अमृत्यू सर्व दृक् सीमा संधाता संधिमान प्रिय अजो दुर्मर्षण दाता सुरारी. सर्व दृक, सर्व गोष्टींचा द्रष्टा, सर्व गोष्टींचा द्रष्टा, ज्याला सर्व गोष्टींचं ज्ञान होतं तो सर्व गोष्टी जाणतो, तो सर्व सिंह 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 जो नष्ट करतो, सिंह जो नष्ट करतो. संधाता नियामक, जो नियमन करतो तो नियामक, नियमन करणारा म्हणजे कंट्रोलर केलेला दिसतो, म्हणजे तात्पुरता सुधार केलेला दिसतो. संधिमान, संधिमान. स्थिर, स्थिर, स्थिर म्हणजे स्थिर, अचल, अचल, न चालणे. अजह, अजह न जन्मलेला, अजह नो न जन्मलेला. कोण? ब्रह्मा. न जन्मलेला, ज्याला पराभूत करता येत नाही. दुर्मर्षण. शास्ता, हा पास्ताचा भाऊ आहे. शास्ता जो विश्वावर राज्य करतो. विश्रुतात्मा, वेदांमध्ये ज्याला आत्मा म्हटली आहे. सुरारिहा, सुर आणि अरी, अरी म्हणजे शत्रू, सुर म्हणजे देव, देवांचा शत्रू. सुरारिहा देवांच्या शत्रूचा नाश करणारा. अरिहा शत्रू.
नमो भगवते वासुदेवाय. ओम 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 नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. Shree swami Samarth Maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. भारत माता की जय. आता कधी यायचं आहे? शनिवारी ना? किती तारीख आहे? या शनिवारी नाही, नवीन वर्षाला.